shreeswamisamarth. मठाधिपती श्री प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. आजचा हा अनुभव मुंबईहून विरारच्या एका ताईंचा आहे. ताई असं म्हणतात, shreeswamisamarth दादा, मला अनुभव सांगायला खूपच उशीर झाला, त्याबद्दल दादा मी माफी मागते. मी 2 मार्चच्या दरबाराला मठात आले होते. मठात येऊन मला खूप छान प्रसन्न वाटलं. दादांची देखील भेट झाली आणि मी 3 तारखेला परतीच्या प्रवासाला निघाले. तेव्हा मला मुंबईला पोचायला खूप उशीर झाला होता. माझ्यासोबत माझे बहीण भाऊ देखील होते, पण ते ठाण्याला उतरले. पुढे मी एकटीच त्या बसने प्रवास करत होते. बसमध्ये फक्त 3-4 माणसं होती. dadar हायवेला बस होती. मी मनात विचार करत होते की मला विरारला जायचं आहे आणि खूप उशीर झाला आहे. मला दादरहून ट्रेन पकडायची होती. मी एकटी कशी जाऊ या विचाराने मी खूप घाबरले होते आणि मी मनातच स्वामींना सांगितलं, माझी सेवा जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर मला या बसमध्ये कोणीतरी सोबत मिळू दे. आणि बस दादरला पोहोचली आणि त्या बसमधून एक काका खाली उतरले आणि त्या काकांना बसचे कंडक्टर म्हणाले, या ताईंना पण स्टेशनला सोबत घेऊन जा. आणि मी देखील खाली उतरले. त्यानंतर मी त्यांना विचारलं, तुम्ही कुठे जाणार? तर ते म्हणाले, मी नालासोपाराला जाणार आहे. अचानक माझ्या मनातली भीती निघून गेली. मला असं वाटायला लागलं, हे स्वामीच माझ्यासोबत आहेत. आणि आम्ही दादरहून विरार ट्रेन पकडली. बराच वेळ गप्पा सुरू होत्या आणि नालासोपारा स्टेशन यायच्या आधी माझा काही वेळ डोळा लागला. पुन्हा मला जाग आली आणि ते काका कुठेच दिसत नव्हते. मी लगेच दरवाजात जाऊन पाहिले, ते मला कुठेच दिसले नाही. स्टेशनवर पण कुठेच मला दिसले नाही किंवा एवढा वेळ गप्पा मारल्या पण ते जाताना सांगून पण गेले नाही. हा अंगावर शहारे आणणारा अनुभव मला आला. प्रदीपदादा, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. तुमची कृपा अशीच माझ्यावर राहो. shreeswamisamarth. तर स्वामी भक्त हो, असा होता या ताईंचा अनुभव. स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. असेच स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच Bhaktavatsal च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुखशांती समाधान लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. shreeswamisamarth.